नमस्कार मंडळी, मी suraj_ghanekar स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता रविवार आणि आज होती ती आषाढी एकादशी, म्हणून आज मी गाडी धुवायला आलो होतो रुपयाच्या रॅम्पवर. गाडी तर रुपयाने मस्त एकदम चकाचक धुतली. लागली होती भूक म्हणून थेट निघालो खाली रत्नागिरीच्या दिशेने. रत्नागिरीकडे आल्यावर अनमोलला कॉल केला आणि आम्ही आलो ते थेट नादब्रह्म इडली खायला. दहा रुपयामध्ये पोटभर इडली. विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं आणि आम्ही आमची दिली ती ऑर्डर. माझ्यासोबत होता इथे अनमोल. अनमोलने त्याची ऑर्डर आधीच मागून घेतली होती. सो, माझी ऑर्डर दिली होती मेंदूवडा आणि इडली मिक्समध्ये. मग काय घेतले आणि पोटभर ताव मारला. इडली खाऊन थेट निघालो आम्ही पोलीस ग्राउंडवर फुटबॉलच्या मॅच बघायला. आल्याला बघतो तर काय, इथे तर सगळी मुलं वॉर्मअप करत होती. मग काय, तिथे मला भेटले माझ्या शाळेचे जुने मित्र. त्यांच्याशी गप्पा मारता मारता मग फुटबॉलची मॅच बघू लागलो. फुटबॉलच्या मॅच तर चांगल्या रंगतदार चालल्या होत्या, कारण कालचा होता फायनल डे होता. तिथे निघालो आणि आलो ते लेन्सकार्टला. गॉगल बघितला पण बजेटच्या बाहेर, तिथेच ठेवलं आणि परत आलो ते संध्याकाळी आम्हाला जायचं होतं भजनाला. आम्ही आलो भजनासाठी कुवारबाव येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर येथे. दर्शनाची लाईन भर पावसामध्ये सुद्धा खूप मोठी होती, म्हणून आमचं भजनाचं सामान आतमध्ये ठेवण्यासाठी एका बाजूने गेलो. आतमध्ये आल्यावर आमच्या आधी एक महिलांचं भजन चालू होतं, खूप सुंदर असं चालू होतं. नंतर आम्ही विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही आमच्या बारीला बसायची सुरुवात केली. पखवाज वगैरे लावून घेतला आणि मग आम्ही सुरुवात केली ती भजनाला. भजन झाले आणि आम्ही निघालो थेट परतीच्या वाटेला. मंदिरातून निघताना आम्हा सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद आणि समाधान होता ते या भजनाचा. ज्याला नाही भजनाचा छंद तो देह तरी काय कामाचा. आजचा दिवस तर आमचा खूप भारी गेला. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला लाईक करून कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.